नमस्कार मंडळी, आज मी जो व्हिडिओचा विषय मांडणार आहे तो गणपतीच्या, हरताळकेच्या, मंगळागौरीच्या आपले जी व्रतं आणि सण आहेत, आपण ज्या पत्री अर्पण करतो देवतांना त्याच्याशी संबंधित असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओतला विषयही छान आहे, तुम्हाला आवडणारा आहे, बरीच त्यामुळे तुम्हाला माहिती मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक करायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल ज्यांनी, जे नवीन आहेत ह्या चॅनेलवर, त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा. ओम गंगणपतये नमः. मंगळागौर, हरताळका आदी देवींच्या पूजेच्या वेळी आपण पत्री म्हणजे झाडांची पाने वाहण्याची प्रथा आपल्या हिंदू धर्मात आहे. गणेश पूजनादरम्यानसुद्धा अशाच प्रकारे एकवीस प्रकारच्या पत्री आपण पूजेमध्ये वाहतो. या प्रथेमागे पूर्वजांचा मोठा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. मानवी जीवनाच्या सभोवताली असणाऱ्या निसर्गामधील अनमोल औषधी खजिन्याचे ज्ञान पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा शास्त्रीय हेतू ह्या पत्री ह्या देवतांना वाहण्यामागे आहे. आणि हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच गणेश चतुर्थीसारख्या सर्वप्रिय सणावेळी पत्री वाहण्याची प्रथा आपल्या पूर्वजांनी सुरू केलेली आहे. हजारो वर्षाच्या निरीक्षण आणि संशोधनानंतर मिळालेले औषधी ज्ञान वेगवेगळ्या आजारांचा सामना करण्यासाठी पुढील पिढ्यांना विनासायास मिळावे, सहज उपलब्ध व्हावे, हा महत्त्वाचा हेतू आपल्या पूर्वजांनी पत्री वाहण्यामागे ठेवलेला आहे. हे स्पष्ट आणि उघड आहे. तेव्हा सुरुवात करतो. एकवीस प्रकारची पत्री आहे. ह्याच्यामध्ये एखाद दोन पत्री काही भागामध्ये मिळणार नाहीत. मी तुम्हाला आवाहन करतो की दरवर्षी जर ह्यातल्या दोन तीन दोन तीन पत्री तुम्हाला ज्या तुमच्या आजूबाजूच्या नर्सरीमध्ये किंवा तुमच्या मूळ गावी उपलब्ध होतील आणि त्या जर तुम्ही लागवड केलीत, अगदी एकवीसच्या एकवीस पत्रींची लागवड तुमच्या घरामध्ये करणं शक्य होईल असं नाही, शहरात तर शक्यच नाही, परंतु दोन किंवा तीन पत्रींची लागवड जर कुंडीमध्ये तुम्ही केलीत तर नक्कीच सकारात्मक उपयोग आणि त्या पत्रींसंबंधी माहिती तुम्ही आजूबाजूच्या तुमच्या रहिवाशांना, शेजाऱ्या बाजारांना, आत्ताच्या नवीन पिढीला देऊ शकता. तर सुरुवात करतो. एकवीस प्रकारची पत्री आहे. त्या पत्रीमध्ये पहिलं नाव आहे अगस्ती, ज्याला ग्रामीण भाषेमध्ये हादगा असं म्हणतात. अगस्ती म्हणजे हादग्याची पानं. प्राचीन ग्रंथामध्ये नेत्रविकारांवर अगस्तीचे प्रयोग सापडतात. जीवनसत्व अ हे दृष्टीला अतिशय पोषक असल्यामुळे जीवनसत्वाचे वनस्पतीचे रूप अर्थात बीटा कॅरोटीन हे तत्व अगस्तीच्या पानांमध्ये जवळजवळ पंचेचाळीस हजार यू जी एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात सापडतं, म्हणजे गाजरापेक्षा अनेक पटीने जास्त.
असं हा अगस्तीचा महिमा. पत्रीतील दुसरं नाव आहे अर्जुन. अर्जुन सादडा हे नाव तुम्ही ऐकलं असेल. हे मोठे वृक्ष आहेत. काय तर अर्जुन पत्र. अर्जुन हा वृक्ष त्याच्या हृदयपोषक गुणधर्माबद्दल आयुर्वेदामध्ये प्रसिद्ध आहे. तुम्ही अर्जुनारिष्ट हे नाव ऐकलं असेलच, ते औषध प्रसिद्ध आहे. अर्जुन वृक्षामध्ये त्याच्या पंचांगामध्ये मुबलक प्रमाणात असणाऱ्या नैसर्गिक कॅल्शियममुळे अर्जुनाच्या सेवनाने आपली हाडं हस्तिदंताप्रमाणे मजबूत होतात अशी आयुर्वेदाची मान्यता आहे. पत्रीतील तिसरा प्रकार आहे आघाडा. आघाडा ह्याला अपामार्ग असंही म्हणतात. आघाड्याचे बरेचसे गुणधर्म हे स्त्रियांशी संबंधित आजारांवर, स्त्रीरोगांवर विशेष उपयुक्त आहेत. तेव्हा जाणकार वैद्यांकडून यांची माहिती घेऊन ह्याचा स्त्रिया उपयोग करू शकतात. आपल्या माता भगिनी आपलं जीवन सुसह्य करण्यासाठी याचा उपयोग करू शकतात. पत्रीतील चौथा प्रकार आहे कण्हेर. कण्हेरला करवीर असंही म्हणतात. हिचा उपयोग तारतम्याने करायला पाहिजे, म्हणजे जाणकारांच्या सल्ल्याशिवाय ह्याचा उपयोग तुम्ही करू नका, कारण कण्हेरीच्या विषबाधेने हृदय आणि श्वसनक्रिया बंद पडून आकडी येऊन तोंड वेडेवाकडे होण्याची शक्यता असते. तेव्हा जाणकारांच्या सल्ल्यानेच ह्याचा वापर तुम्ही तुमच्या जीवनात करायला हरकत नाही. पत्रीतील पाचवा प्रकार आहे केवडा. केवडा तर सुप्रसिद्ध आहे. सोनचाफा आणि केवडा म्हणजे बघितल्यानंतर मन प्रफुल्लित होतं. तर ह्या केवड्याच्या फुलाच्या रसामध्ये तयार केलेलं तूप हे मूत्रविकारावर अतिशय उपयोगी आहे. दीर्घकालीन डोकेदुखीमध्ये देखील त्याचा उपयोग आहे. शिरोरोग म्हणजे अर्धशिशीसारख्या रोगांमध्ये केवड्याचा लेप लावून त्याने आराम पडतो असं आयुर्वेदामध्ये मानलेलं आहे. पत्रीतील सहावा प्रकार आहे जातीपत्र, म्हणजेच जाईची पानं. जाई ही व्रणरोपक आहे. एखादा बरा न होणारा व्रण म्हणजे जखम जाईच्या पानांच्या काढ्याने धुवून त्या जखमेवर ठेचलेली पाने लावली असता जखम लवकर बरी होते. विशेषतः आज आपल्याला बघायला मिळतं की समाजामध्ये बऱ्याच जणांना डायबिटीस आहे. तर डायबिटीस असल्यामुळे जखमा लवकर बऱ्या होत नाहीत. तर जाईचा उपयोग जर तुम्ही तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने केल्यास ह्याचा नक्कीच तुम्हाला उत्तम आरोग्य त्वचेसंदर्भात ठेवण्यासाठी उपयोग होईल. पत्रेतील सातवा प्रकार आहे डाळिंब, ज्याला संस्कृतमध्ये दाडिमपत्रे म्हणजे डाळिंबीची पानं असं म्हणतात. चवीला आंबट असूनही पित्तशामक असलेल्या निवडक फळांमध्ये आवळ्याबरोबर डाळिंब्याचा समावेश झालेला आहे. डाळिंब आतड्याच्या रोगांवर गुणकारी औषध असून मुळाची साल ही विशेषतः कृमिघ्न आहे. विशेषतः टेपवर्म म्हणजे चपट्या जातीचे जेवढे कृमी आहेत त्यांचा त्रास ह्याने नाहीसा होतो. डाळिंबावर उपलब्ध आयुर्वेदामध्ये औषधं आहेत जी प्रसिद्ध आहेत. दाडिमावलेह, दाडिमाष्टक चूर्ण लहान मुलांना होणाऱ्या जंतांवर, जुलाबांवर ह्या आजारांमध्ये डाळिंब्याची उपयुक्तता सर्वमान्य आहे. पत्रीतील आठवा प्रकार आहे डोरली. डोरलीला बृहतीपत्र असंही म्हणतात. डोरलीसारखे रूप असणाऱ्या रिंगणीच्या फळांचा व बियांचा धूर तोंडामध्ये घेतल्यास दंतकृमींचा म्हणजे किडलेल्या दातातील किडींचा त्रास कमी होऊन दातदुखीवर आराम पडतो अशी सर्वमान्यता आहे आणि दात किडण्याची प्रक्रियाही त्या ठिकाणी थांबते. बरं, ह्याचे कुठलेही साईड इफेक्टही नाही आहेत.
पत्रीतील नववा प्रकार आहे तुळस. तुळस तर सर्वप्रसिद्ध आहे. सत्यनारायणाच्या पूजेमध्ये तर तुळस महत्त्वाची आहे. तुळशीची पानं सर्वप्रसिद्ध गुणधर्म म्हणजे तुळस ही सर्दी, कफ, तापावरचे प्रभावी औषध आहे. त्यामुळे पावसाळ्यात दिवसात तर घरामध्ये पावसाळ्याच्या दिवसात घरामध्ये तुळस असायलाच हवी. इतकी तुळस त्या दिवसामधील विविध आजारांवर उपयुक्त आहे. गजकर्ण म्हणजे रिंगवर्म ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, या त्वचा विकारावर तुळशीचा रस लावल्यास उत्तम फायदा होऊन उत्तम प्रकारची त्वचा प्राप्त होते. पत्रीतील दहावा प्रकार आहे दुर्वा. हे तर सर्वश्रुत आहे. गणपतीची आवडती वनस्पती दुर्वा आहे. दुर्वा म्हणजे गणपतीचे तेज आहे. वा हे दैवत गणपतीच्या असलेल्या उष्णतेचं शमन करणारे आहे. त्याच्यावर कथा देखील प्रसिद्ध आहे अनलासुराची की दुर्वा गणपतीला का प्रिय झाल्या. व्हिडिओ मोठा होईल म्हणून ही कथा मी सांगत नाही आहे, परंतु पुन्हा कधीतरी ही कथा देखील घेऊ. तर आयुर्वेदात वर्णिलेल्या पित्तशामक वनस्पतींमध्ये दुर्वा हे एक आद्य औषध आहे. पत्रीतील अकरावा प्रकार आहे देवदार. चरकसंहितेमधील अनेक रोगांवरील औषधी प्रयोगां औषधी चरकसंहितेमधील अनेक रोगांवरील औषधी प्रयोगांमध्ये देवदाराचा समावेश आहे. देवदाराच्या झाडाला सुरदारू असे सुद्धा विशेष नाम किंवा सर्वनाम आहे. पत्रीतील बारावा प्रकार आहे धोत्रा. धतुरपत्र म्हणजे धोत्र्याची पानं हे श्वसन विकारावरील एक प्रभावी औषध आहे. परंतु ज्याप्रमाणे कण्हेरीचे विषारी गुणधर्म आहेत त्याप्रमाणे धोत्र्याचा देखील विषारी गुण योग्य पर्याप्त मात्रेमध्ये वापरल्यासच औषधासारखा उपयोगी पडतो. त्यामुळे जाणकारांच्या सल्ल्याशिवाय त्याचा तुम्ही वैयक्तिक जीवनात उपयोग न करणं हे शहाणपणाचं ठरेल, अन्यथा ते घातक ठरू शकतं. पत्रीतील तेरावा प्रकार आहे पिश पिंपळ. पत्रीतील तेरावा प्रकार आहे पिंपळ. पिंपळ म्हणजे अश्वत्थ, सगळ्यांनाच माहिती आहे. मोठा सावली देणारा वृक्ष म्हणून अश्वत्थाची पिंपळाची प्रसिद्धी आहे. पिंपळ हा भारतातील अशी अतिशय प्राचीन असा वृक्ष आहे, ज्याचे संदर्भ आयुर्वेदातच नव्हे तर ऋग्वेदामध्येही सापडतात. संपूर्ण समाजाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या पिंपळासारख्या वृक्षांची लागवड आणि जतन करण्याची आठवण गणेश पूजनाच्या निमित्ताने करून देण्यात आलेली आहे. पत्रीतील चौदावा प्रकार आहे बेल. शंकराला बेल तर प्रिय आहेच. बेलाची पानं म्हणजे बिल्व या नावाने ओळखणारे जाणारी ही वनस्पती आतड्यांच्या आजारावर एक उत्तम औषध आहे. बेलाची तयार औषध म्हणजे बिल्वादी चूर्ण, बिल्वा हव लेह, बेल मुरब्बा इत्यादी औषधं प्रसिद्ध आहेत. तुम्ही कधी बंगाल, पश्चिम बंगालमध्ये गेलात, कलकत्तामध्ये, तर जसे आपल्या दादरला वगैरे उन्हाळ्याच्या दिवसात लिंबू सरबताचे दुकानं लागतात, तशी तिथे बेल मुरब्बाची दुकानं लागतात आणि अतिशय उत्तम उष्णतेवर गुणकारी असे. तुम्ही कधी गेलात कलकत्ताला तर नक्की प्या. जर तुम्ही कधी तिथे गेला असेल ह्याच्या अगोदर आणि प्यायलं असेल तर नक्की कॉमेंट करा. पत्रीतील पंधरावा प्रकार आहे बोर. बोरालाच बद्रीपत्र असंही म्हणतात. बोराच्या बीचे चूर्ण पाण्याबरोबर घेतल्यास सारखी खाखा होण्याचा ज्यांना आजार आहे, म्हणजे ज्याला भस्म्या रोग असं आपण म्हणतो, तो कमी होतो. बोराच्या पानांची चटणी तांदूळाच्या कांजीबरोबर घेतल्यास माणसाचा लठ्ठपणा देखील कमी होतो. आता बघा, समाजामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्के ओबेसिटीचा प्रॉब्लेम आहे. आजच्या तरुणच्या पिढीमध्ये तीस ते चाळीस ज्यांचं वय आहे त्यांना तर खूप हा मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यावर हे उत्तम औषध आहे की बोराच्या पानाची चटणी, पुन्हा सांगतो एकदा, बोराच्या पानाची चटणी तांदूळाच्या कांजीबरोबर घेतल्यास माणसाचा लठ्ठपणा कमी होतो. अर्थात कुठलंही औषध म्हटल्यानंतर, आयुर्वेदिक औषध म्हटल्यानंतर गुण यायला वेळ लागतो, त्यामुळे किमान काही दिवस हा उपाय सातत्याने तुम्ही केल्यास तुम्हाला लठ्ठपणा कमी होण्यास नक्कीच मदत होईल. पत्रीतील सोळावा प्रकार आहे मरवा, ज्याला मरुपत्र असंही म्हणतात. मरवा अतिशय आल्हाददायक सुगंधी अशी वनस्पती आहे. शरीराच्या कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे हार्मोन्स तयार करणाऱ्या सर्व अंतर्स्रावी ग्रंथींची राणी मरवाला समजलं जातं. पियुषिका ग्रंथीला देखील उत्तेजना देण्याचं काम ही मरवा वनस्पती करते. सुगंधाहून दुसरा सोपा उपाय नाही असं आयुर्वेदिक देखील म्हणतो. पत्रीतील सतरावा प्रकार आहे मधुमालती. मधुमालतीला मालती हे देखील नाव आहे. ही पत्री प्रामुख्याने मुखरोगांवर म्हणजे मुखदुर्गंधी, दातातून येणारा दुर्गंध ह्यावर उपयुक्त अशी वनस्पती आहे. पत्रीतील अठरावा प्रकार आहे माका. आता गणपती आहेत, मग त्याच्यानंतर गौरी येतील, मग गौरी गणपती गेल्यानंतर आपल्याकडे पितृपंधरवडा सुरू होतो. त्यावेळी आपल्या पितरांना सर्वात प्रिय वनस्पती कुठली असेल तर ती म्हणजे माका. त्याला संस्कृतमध्ये भृंगराजपत्र असंही म्हणतात. माक्याचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे केश गुणधर्म. केशांशी संबंधित जेवढे आजार आहेत त्याच्यावर माका हा उपयुक्त आणि गुणकारी आहे. केसांची वाढ, रंग या दोन्ही पातळ्यांवर माका हा सदैव उपयोगी पडतो. सातत्याने त्याचा उपयोग करणं गरजेचं आहे. पत्रेतील एकोणीसावा प्रकार आहे रुई. रुई ही हनुमंताला प्रिय आहे, त्याला संस्कृतमध्ये अर्कपत्र असंही म्हणतात. रुई उत्तम कफनाशक औषध असून एकंदरच शरीरातील विविध ग्रंथींना उत्तेजना देऊन त्यांचं कार्य सुधारणारी वनस्पती आणि पर्यायाने शरीराचा चयापचय निरोगी करणारी असे हे उत्तम दिव्य औषधी आहे. पत्रीतील एकवीस विसावा माफ करा पत्रीतील विसावा प्रकार आहे पत्रीचा विष्णुक्रांता. आता हे नाव जरा वेगळं आहे, पण विष्णूचं आपण नाव जर लक्षात ठेवलं तर विष्णुक्रांताही लक्षात राहील. विष्णुक्रांताला समान नाव आहे शंखपुष्पी. शंखपुष्पी तुम्ही ऐकलं असेलच. बुद्धीशी संबंधित स्मृतिवर्धक म्हणून सुप्रसिद्ध असणारी शंखपुष्पी बुद्धीवर आलेले मांद्याचे विघ्न म्हणजे कंटाळा, स्मृतिमांद्य आदी रोगांवर शंखपुष्पी उत्तम औषध आहे. पत्रीतील एकविसावा आणि शेवटचा प्रकार आहे शमीची पाने. आता गणपतीला जशा दुर्वा प्रिय आहेत तशी शमी देखील प्रिय आहेत, पण शमीची उत्पत्ती फार कमी आहे. परंतु तरी देखील शमी हा शब्द संस्कृतमध्ये म्हटलं आहे शमयती रोगान इति, म्हणजे रोगांचे शमन करणारी ती शमी असा तयार झालेला आहे. हे होतं एकवीस पत्रींचं थोडक्यात दिलेलं आयुर्वेदिक वर्णन. तुम्हाला जेवढ्या पत्री मिळतील तेवढ्या वाहा. ज्या ठिकाणी ज्या प्रकारची पत्री मिळणार नाही त्या ठिकाणी आपल्या शास्त्रामध्ये असं देखील सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी तुम्हाला गणपतीला प्रिय असलेल्या दुर्वा अर्पण करायला हरकत नाही. तर हा होता एकवीस पत्रींशी संबंधित व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर नवीन आहेत, प्रथमतः हा व्हिडिओ पाहत आहेत ते सबस्क्राईब करा.